पुण्यातल्या Kothrud मध्ये झालेल्या गोळीबारामध्ये कुख्यात गुंड Nilesh Ghaywal याच्यावरती MCOCAच्या कायद्याच्या अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. मात्र हाच Nilesh Ghaywal लंडनला पळून गेला अशी माहिती तपासामधून समोर येते आहे. इतकंच नाही तर निलेशनं थेट लंडनमध्ये घरही खरेदी केलंय. हत्या, खंडणी, अपहरण, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे नोंद असताना घायवळला Passport मिळाला कसा, हा खरा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये माहिती देताना घायवळने Passport आपल्याकडे जमाच केला नाही असं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान Lookout notice जारी करण्यात आली असून भारतामध्ये परत येताच त्याला अटक केली जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
मला आढळलं की तो भारत सोडून गेलेला आहे, परंतु आपल्या ज्या प्रोसिजर आहे त्याप्रमाणे, त्या प्रोसिजरप्रमाणे Police त्याच्यामध्ये कारवाई याच्यामध्ये करत आहेत.
London ला गेलाय कुठे?
हा बाहेरच्या देशात आहे. आता एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला माहिती नाही, परंतु बाकीच्या त्याचे सर्व लोकेशन्स आणि त्याचे जे हालचाली आहेत त्याच्यावरती नुसार आपल्याला त्याच्या मागावरती आहेत Police.